लक्ष्मण हाके, माझं ओपन चॅलेंज आहे, ओपन ओपन माझं चॅलेंज, शेतकऱ्याच्या पट्ट्याचं चॅलेंज तुम्ही स्वीकारा. लक्ष्मण हाके, जर इतिहासात वाघ्या कुत्रा होता हे जर तुम्ही सिद्ध केलं तर हा पट्ट्या फासावर जायला तयार आहे. पण जर का इतिहासात वाघ्या कुत्रा नव्हता हे जर मी सिद्ध केलं तर तुम्ही काय करणार? हाके, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त एकच करा, मीडियाच्या समोर येऊन काल्पनिक बोगसगिरी, दंतकथा आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मीडियाच्या समोर यायचं फक्त बंद करा. हा, आला कॅमेरा समोर, मीडिया समोर आली, काही बोलायचं, हा प्रसिद्धीसाठी काही बोलायचं, काय लावलंय? अरे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मीडिया समोर येते, कॅमेऱ्या समोर आहेत, इतिहासाची बदनामी करायची का मग? हा लक्ष्मण हाके, छत्रपतींचा इतिहास बदनाम करायचं, महापाप करायचं काम तुम्ही करू नका. छत्रपतींच्या इतिहासाची बदनामी महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी सहन करणार नाही. हा काय सांगता तुम्ही? इतिहासामध्ये वाघ्या कुत्रा होता? हाके, कुठलाही दंतकथा, पारावरच्या गाव गप्पा म्हणजे इतिहास नसतो. इतिहासाला वास्तव बोलावं लागतं. तुमच्याकडे मीडिया येते कशासाठी? ह्या असल्या गोष्टी सांगायला? वाघ्या कुत्रा इतिहासात नव्हता, रायगडावरचा वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे. वाघ्या कुत्रा इतिहासात नव्हता याचा पुरावा मी सांगतो, पुरावा देऊन बोलतो. पण त्याच्या अगोदर लक्ष्मण हाके, या लक्ष्मण हाकेचं स्टेटमेंट काय होतं ते स्टेटमेंट तुम्हाला पाहावं लागेल अगोदर. लक्ष्मण हाके असं म्हणतो की आम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू, आम्ही कोर्टामध्ये जाऊ आणि कुठल्याही प्रकारे आम्ही रायगडावरचा वाघ्या कुत्रा हटवू देणार नाही. हे लक्ष्मण हाकेने केलेलं मीडियासमोरचं विधान आहे. हे विधान हाकेने का केलं? ज्यावेळेस युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी आपली भूमिका मीडियासमोर स्पष्टपणे सांगितलं की रायगडावरचा वाघ्या कुत्रा इतिहासामध्ये नव्हता, रायगडावरती वाघ्या कुत्रा नव्हता, रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याला कुठलाही संदर्भ नाही, त्यामुळे 31 मेच्या अगोदर रायगडावरचा वाघ्या कुत्रा काढावाच लागेल, हे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं. आणि मग यावेळेस लक्ष्मण हाके बिळातून बाहेर पडला आणि मग हाकेने मीडियाच्या समोर काय सांगितलं? काय सांगितलं हाकेनं? हाके मीडियाच्या समोर म्हणतोय की रायगडावरचा वाघ्या कुत्रा कदापि हटू देणार नाही, आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू, आम्ही कोर्टात जाऊ. अरे बाबा, कोर्टात जा ना तू.